आज तीन ऑक्टोबर शारदीय नवरात्र सुरू झाले. आज पहिली माळ शैलपुत्री देवीची आहे. आज आपण बघणार आहोत की या देवीची कहाणी काय आहे, ती कुणाची पत्नी होती, कुणाची मुलगी होती, आज आपण हे सर्व बघणार आहोत. तर शैलपुत्री देवीच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. पार्वती हेमवती हे तिचेच नाव आहे. नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. तर आता कथा काय आहे, तर आई दुर्गा आपल्या पहिल्या स्वरूपात शैलपुत्री या नावाने ओळखली जाते. हिमालय कन्या म्हणून तिचा जन्म असल्याने तिचे नाव शैलपुत्री ठेवण्यात आले होते. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ शोभून दिसतं. दुर्गेच्या सर्व रूपामध्ये ती पहिली दुर्गा आहे. शैलपुत्रीचा पूर्वजन्म प्रजापती दक्ष याच्या कन्येच्या स्वरूपात झाला होता. तेव्हा तिचे नाव सती होते. त्यावेळेस ती सतीचा विवाह भगवान शंकराशी झाला होता. एकदा प्रजापती दक्ष यांनी मोठा यज्ञ केला. सर्व देवी देवतांना यज्ञात आमंत्रित केले, मात्र भगवान शंकराला आमंत्रण दिले नाही. आपल्या वडिलांनी भल्या मोठ्या यज्ञाचे आयोजन केले आहे ही वार्ता जेव्हा सतीला कळली तेव्हा तिने यज्ञाला जाण्याचा मनोदय भगवान शंकराजवळ व्यक्त केला. मात्र भगवान शंकर म्हणाले, सती, तुझ्या वडिलांनी सर्वांना आमंत्रण दिले, परंतु आपल्याला आमंत्रण दिले नाही. याचा अर्थ त्यांचा आपल्यावर काहीतरी राग असला पाहिजे, अन्यथा त्यांनी असे केले नसते. कारण जाणून घेतल्याशिवाय आणि आमंत्रण मिळाल्याशिवाय तेथे जाणे मला योग्य वाटत नाही. परंतु सतीचे मन माहेरी धाव घेऊ लागले. आपण एकाच घरचे आहोत म्हणून कदाचित वेगळे आमंत्रण दिले नसेल किंवा घाईगडबडीत राहून गेले असेल, असे म्हणत सतीने पुन्हा भगवान शंकराकडे यज्ञाला जाण्याचा आग्रह केला. तिची माहेराप्रती ओढ असलेली पाहून भगवान शंकरांना तिचा आग्रह मोडवला नाही. त्यांनी सतीला जाण्याची अनुमती दिली, परंतु आपण येणार नाही असे कळविले. सती आनंदाने यज्ञसमारंभी सहभागी झाली. संपूर्ण राज्यात रोषणाई केली गेली होती. प्रजाजन प्रसन्न दिसत होते. अनेक पाहुणेही आले होते. सगळे वातावरण अगदी आनंदी होते. तेथे गेल्यावर सतीचा आनंद द्विगुणित झाला होता. कधी एकदा जाऊन आपल्या पित्याला, मातेला, बहिणींना भेटते असे तिला झाले होते. ती राजवाड्यात पोहोचली, परंतु तिला पाहूनही कुटुंब सदस्यांपैकी कोणीही तिचे स्वागत केले नाही. उलटपक्षी तिला दुर्लक्षित केले. त्यांच्या नजरेतले भाव अत्यंत अपमानास्पद होते. सतीला गहिवरून आलं. भगवान शंकराचे बोल आठवले. आमंत्रणाशिवाय आपण उगीचच येथे आलो असे तिला जाणवू लागले.
तिच्या मनात एकच वेळी दुःख, कारुण्य, क्रोध, संताप उफाळून येत होता. हा अपराधी भाव घेऊन शंकरासमोर कसे जाणार या विचाराने तिने तिथल्याच तिथे स्वतःला संपवून टाकले. सतीचा असा अपमान झाल्याचे कळतात कळताच भगवान शंकरांनी रागाच्या भरात आपल्या गणांना पाठवून दक्ष प्रताप प्रजापती राजाला यज्ञ समारोह उधळून लावला. सतीने योगाग्निद्वारे पुढचा जन्म हिमालयाच्या कुळात घेतला आणि तिथे ती शैलपुत्री या नावाने नावारूपाला आली. पार्वती, हेमवती ही देखील तिचीच नावे. गेल्या जन्मात अपूर्ण राहिलेला संसार पूर्ण करण्यासाठी शैलपुत्रीने तपश्चर्या करून पुन्हा एकदा भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले आणि ती त्याची अर्धांगिनी झाली. तिने अनेक देवदेवतांचे गर्वहरण देखील केले. पहिल्या दिवशी शैलपुत्रीचे स्मरण आणि पूजन आपण म्हणून करतो. अनेक योगी साधू आजच्या दिवशी मूलाधार चक्रात मन केंद्रित करून योगसाधनेचा प्रारंभ करतात. अशी आहे शैलपुत्री देवीची कहाणी.